खुलताबाद तालुक्यातील विकास कामांसाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला असून गंगापूर खुलताबाद तालुक्यातील विकास कामांसाठी दोनशे पंचवीस कोटींचा निधी आणला असल्याची माहिती आमदार सतीश चव्हाण यांनी तालुक्यातील वेरूळ येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मेळाव्यात बोलताना दिली आहे.
मागील पंधरा वर्षात खुलताबाद तालुक्यात जो विकास व्हायला हवा होता तो विकासच झाला नसल्याची टीका आमदार सतीश चव्हाण यांनी यावेळी केली. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात वेरूळच्या सरपंच कुसुमबाई प्रकाश मिसाळ, बाजार समितीचे माजी उपसभापती प्रकाश मिसाळ यांच्यासह जवळपास दोनशे युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दोनही तालुक्याच्या विकासासाठी मी प्रयत्न करत असून एकशे पंचवीस कोटी रुपयांचा निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आणला असून एकट्या वेरूळ गावात अडीच कोटी रुपयांचा निधी खर्च केलाय. पंधरा वर्षात अपेक्षित विकास झालाच नाही. गावखेड्याचे रस्ते आजही झाले नाही. वेरूळ पर्यटन तसेच श्री घृष्णेश्वर मंदिर परिसराचा विकास अद्याप झाला नाही. श्री घृष्णेश्वर मंदिर परिसराचा विकास होणे गरजेचे आहे. उज्जैन तीर्थक्षेत्राच्या धर्तीवर श्री घृष्णेश्वर मंदिराचा विकास साधणार असल्याचे यावेळी आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितले. ज्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नसल्याचं शेवटी सांगितलं. यावेळी अनिल चव्हाण, गजानन फुलारे, इम्रान पठाण, चंदू राठोड, ज्ञानेश्वर दुधारे, विनोद जाधव, दादासाहेब जाधव, सतीश फुलारे, सचिन जाधव, दामूअण्णा गवळी, लक्ष्मण मिसाळ, आकाश ठाकरे, साहेबराव पांडव, सचिन जाधव, सतीश लोखंडे, राजकुमार पांडे, सुधीर जाधव, दत्तात्रय अंबेकर, सुरेश जाधव, तुकाराम हार्दे, कारभारी ढिवरे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Ramesh Mali, M C N news, Verul.